सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राज्यामध्ये साखर उद्योग अडचणीत असून अनेक कारखाने समस्यांच्या विळख्यात सापडलेत. भविष्यामध्ये भोगावती कारखाना चालवण्याची जबाबदारी सभासदांवर आहे. शेतकऱ्यांचं हे मंदिर शाबूत राहण्यासाठी पक्षपात न करता सर्वांनी एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कौलवमध्ये दादासाहेब पाटील यांच्या त्रेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कौलवमध्ये दादासाहेब पाटील कौलवकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त ट्रस्टच्या वतीनं विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं बक्षीस वितरण आणि संस्थांच्या सभासदांना भेटवस्तू वाटप तसंच विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा गौरव असा संयुक्त कार्यक्रम कौलव इथं झाला. भोगावती कारखान्याचे संचालक धैर्यशील पाटील यांनी उपक्रमाचा हेतू स्पष्ट केला. यावेळी प्राध्यापक अरुण पाटील यांना के पी पाटील यांच्या हस्ते दादासाहेब पाटील स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आनंदराव पाटील महिला दूध संस्था, ज्योतिर्लिंग पतसंस्था आणि लक्ष्मी दूध संस्थेच्या सभासदांना बक्षीस वाटप करण्यात आलं. भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, ट्रस्टचे अध्यक्ष निवासराव पाटील, पुरस्कार विजेते प्राध्यापक अरुण पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान सध्या साखर उद्योग अडचणीत आहे. या परिसरातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाठबळ देणारा भोगावती कारखाना सध्या आर्थिक अडचणीत आहे. त्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सभासदांनी गट तट बाजूला करून एकत्रित येणं गरजेचं आहे. कारखाना वाचवणं हीच दादासाहेब पाटील यांना खरी श्रद्धांजली आहे, असं के पी पाटील यांनी सांगितलं. त्या कार्यक्रमाला गोकुळचे संचालक Kisan Chougule, doctor B N Patil, Bhogavati कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील, अभिजित पाटील, अक्षय पवार पाटील, विश्वास पाटील, आर बी पाटील यांच्यासह परिसरातील सभासद, कार्यकर्ते उपस्थित होते.